नमस्कार. आज आपण पाहणार आहोत विनायक लक्ष्मण भावे यांनी लिहिलेलं शिवकथामृत.
हो, 1927 सालचं प्रकाशन आहे हे, महाराष्ट्र काव्यग्रंथ मालिकेतलं.
बरोबर, ठाण्याच्या मराठी ग्रंथ संग्रहालयाने प्रकाशित केलेलं. तर यात शंकराच्या कथा आहेत, स्तुती आहे, सगळं मराठी काव्यात. तर आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया की म्हणजे ह्या स्रोतातून शिवभक्ती आणि शंकराचं नेमकं कसं रूप समोर येतंय.
नक्कीच. भावे यांनी काय मांडलंय ते पाहूया.
काहीतरी विशेष असेल का यात? म्हणजे काही वेगळा दृष्टिकोन? चला बघूया.
हो.
सुरुवातच बघा कशी आहे. नमो नमो विकारे चैतन्य चिदादी विकारकर, उमापती सहाय्य दे मानवांत किम करीशी. अविकारी चैतन्य म्हणजे काय नेमकं?
अविकारी चैतन्य म्हणजे ज्यात बदल होत नाही असं शाश्वत अस्तित्व किंवा शुद्ध जाणीव म्हणू शकतो आपण.
अच्छा.
जगात बाकी सगळं कसं बदलतं, पण शिवतत्व हे त्या बदलांच्या पलीकडचं आहे, स्थिर आहे, मूळ आहे असं यातून सूचित होतं. आणि पुढे ज्योतिर्मय स्वरूपाय निर्मल ज्ञानरूपिणी असंही म्हटलंय. म्हणजे प्रकाश आणि शुद्ध ज्ञान यांचं ते रूप आहेत. हा एक प्रकारचा तात्विक आधार आहे ग्रंथाचा.
म्हणजे सुरुवातच बरीच गहन आहे. पण मग हे झालं पंडितांसाठी, सामान्य माणसासाठी काय? म्हणजे ग्रंथ पुढे काय सांगतो?
बरोबर विचारल्यात. तात्विक पाया जरी असला तरी ग्रंथ लगेच भक्तीकडे वळतो. म्हणजे सांसारिक दुःखा वगैरे जे आहेत त्यातून बाहेर पडायचं असेल तर शिवभक्ती हाच मार्ग आहे असं ग्रंथ सांगतो.
हो.
आणि यात फक्त कर्मकांड नाहीये हा.
अच्छा, मग काय आहे?
जास्त भर आहे तो श्रद्धेवर आणि शरणागतीवर. शिवपदाप्रती जे योग्य झाली अशा ओळी आहेत. म्हणजे देवाला शरण जाणं किती महत्वाचे आहे हे सांगितलंय.
पूर्ण विश्वास ठेवणं.
अगदी. आणि ही शरणागती म्हणजे फक्त हात जोडून बसणं नाही, तर एक सक्रिय विश्वास आहे असं म्हणायला हरकत नाही.
आणि मला एक गोष्ट खूप म्हणजे इंटरेस्टिंग वाटली. शिवाला आशुतोष म्हटलंय.
हो, आशुतोष.
याचा अर्थ लवकर प्रसन्न होणारा. हे किती महत्वाचं आहे ना, की देव फक्त मोठमोठ्या तपस्वी लोकांवरच नाही, तर सामान्य भक्ताच्या साध्या प्रार्थनेलाही लगेच प्रतिसाद देतो.
अगदी बरोबर. आशुतोष हे शिवाचं खूप महत्वाचं आणि लोकांना भावणारं रूप आहे. यातून काय दिसतं की कृपा मिळवायला खूप काही मोठं ज्ञान किंवा तपश्चर्याच पाहिजे असं नाहीये. साधी सरळ निर्मळ भक्ती पुरेशी आहे. ग्रंथ म्हणतो, सहज Om Namah Shivaya हा मंत्र कंठी वसे सदा, म्हणजे साधा नामजप सुद्धा चालतो.
अच्छा.
यामुळे काय होतं की सामान्य माणसाला वाटतं की अरे, देव आपल्यासाठी पण आहे, आपण पण त्याच्याशी जोडले जाऊ शकतो.
खरंय. एका अर्थाने काय म्हणू याला, देवाचा लोकशाहीवादी दृष्टिकोन?
हो, तसं म्हणता येईल नक्कीच.
हे छान आहे मग.
ग्रंथात शिवाच्या इतर रूपांबद्दल पण काही आहे का? म्हणजे आपण ऐकतो ना त्रिपुरारी, नीलकंठ.
हो, त्याचाही उल्लेख आहे. शिवाच्या वेगवेगळ्या कार्यांचा, रूपांचा उल्लेख येतो. जसं तुम्ही म्हणालात, त्रिपुरारी म्हणजे तीन असुरी नगरांचा नाश करणारा शिव.
म्हणजे सामर्थ्य.
बरोबर, सामर्थ्याचं प्रतीक. पण त्याचवेळी नीलकंठ रूपाचा उल्लेख पण खूप महत्वाचा आहे.
ते विष प्यायल्याची कथा?
अगदी. समुद्रमंथनातून आलेला हलाहल विष पिऊन ज्याने जगाला वाचवलं तो नीलकंठ. हे रूप फक्त सामर्थ्य नाही दाखवत, तर त्याची करुणा दाखवतं, त्याचा त्याग दाखवतं.
तर मग?
म्हणजे आशुतोष स्वभावाला या करुणेची जोड आहे इथे.
म्हणजे एका बाजूला प्रचंड सामर्थ्य आणि दुसऱ्या बाजूला तितकीच करुणा आणि सहज प्रसन्नता.
अगदी, हाच तो मिलाफ आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? शिवकथामृत नेमकं काय सांगू पाहतंय?
थोडक्यात सांगायचं झालं तर हा ग्रंथ शिवाला फक्त एक असा म्हणजे गूढ, खूप शक्तिशाली आणि थोडा भीतीदायक देव म्हणून नाही दाखवत.
अच्छा.
उलट तो शिवाला अतिशय कनवाळू, म्हणजे भक्ताच्या हाकेला लगेच प्रतिसाद देणारा आशुतोष, दुःख दूर करणारा आणि मुक्तीचा मार्ग दाखवणारा एक दयाळू मार्गदर्शक म्हणून समोर आणतो. म्हणजे भक्ती किती सोपी असू शकते आणि देवाशी कृपा किती सहज मिळू शकते यावर या ग्रंथाचा मुख्य भर आहे.
समजलं. म्हणजे सर्वसामान्यांसाठी शिवभक्तीचं महत्त्व आणि सौंदर्य उलगडून दाखवणारा हा ग्रंथ आहे.
अगदी बरोबर. शक्तिशाली पण त्याचवेळी अत्यंत प्रेमळ आणि सहज उपलब्ध असणारा देव. आणि मग या सगळ्या चर्चेतून एक विचार येतो मनात की शिवकथामृत सारख्या ग्रंथांमध्ये जी भक्तीची कल्पना आहे, जी ईश्वरी कृपेची कल्पना आहे, ती आजच्या जगात, म्हणजे हे जे आपलं धावपळीचं युग आहे, जिथे विज्ञान आहे, अनेकदा लोक संशयवादी पण असतात.
हो. बरोबर.
तर अशा काळात ती कल्पना माणसाच्या श्रद्धा प्रणालीशी कशी जुळेल किंवा जीवनातल्या ज्या अडचणी आहेत, आव्हानं आहेत, त्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनावर याचा काय परिणाम होऊ शकतो किंवा याचा काही वेगळा अर्थ लागतो का आज?
हां, खरंच खूप महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नासोबत आजची आपली ही चर्चा इथे थांबूया.